हॅलो, नमस्कार. मी सुप्रिया. नवीन एका ब्लॉगमध्ये आपलं मनापासून स्वागत करते. तुम्हाला आजचा दिवस सुखाचा, आनंदी आणि आरोग्यदायी जावो. तुम्ही जी काही स्वप्न पाहिली असतील ती सगळी स्वप्न तुमची पूर्ण होत. त्याचबरोबर शुभ सकाळ सर्वांना. सकाळची वेळ आहे आणि आत्ता हे सकाळचं जे टायमिंग आहे ना ताईंनो, 7:15 7:30चं हे टायमिंग असावं. देवपूजा आणि नेहमीप्रमाणे आपली सगळी जी स्वच्छतेची कामं आहेत ती झालेली आहेत. आणि सकाळी सकाळी ना माझं गॅसचं पूजन आणि देवपूजा चालू आहे. देवपूजासुद्धा झाली होती, फक्त अगरबत्ती जी आहे ना ती लावायची राहिली होती. तर इकडं ना खिडकीवर पाल आहे, तर आयुषचं आणि माझं बोलणं चाललेलं आहे. आज कॅमेरा आयुषकडे आहे आणि माझा जो ट्रायपोट आहे ना तो बिघडलेला आहे, म्हणून आज कॅमेरा हँडल करायला आयुषची मदत घेतलेली आहे. तर ताईंनो इकडे बघा, वार तर सुरुवातीला सांगायचं विसरलेच, तर आजचा वार आहे शुक्रवार. आणि शुक्रवार शनिवारचा पण व्हिडिओ मी तुमच्याबरोबर लवकरच शेअर करणार आहे. तर इकडं बघा, आता गॅसचे ना पूजन झालेलं आहे आणि छोटी छोटी पारिजातकाची जी फुलं आहेत तसे गॅसवर ठेवलेली आहे. आणि नेहमी किचनमध्ये ना एक अगरबत्ती लावली ना प्रसन्न वाटतं. तर इकडं बघा, आता सकाळी सकाळी मी ना जरा बाहेर आले. तर इकडं ना आंबे तुम्हाला भरपूर झाडाला दिसत असतील. तर ताईंनो झालं असं की काही आंबे जे आहेत ते काढलेले आहेत, तर थोडेफार जे आंबे आहेत ना ते झाडालाच राहिलेले आहेत. तर आता हे आंबे असेच पाऊस लागल्यानंतर पडून जाणार आहेत. तर ताईंनो यावर्षी आंबे म्हणजे घेणारा जो आहे, विकत घेणारा तो माणूस आलाच नव्हता, त्यामुळं भरपूर आंबे होते. आणि हा जो आंबा मी तुम्हाला दाखवलेला आहे तो लोणच्यासाठी एक नंबर असा आंबा आहे. तर नेहमीप्रमाणे इकडे बघा, आता मी ना आयुषला ना अभ्यासाला बसवलेला आहे आणि देवा अजून झोपलेला आहे. नेहमीप्रमाणे सकाळी सकाळी शुद्ध लेखनाला मी आयुषला बसवते. लवकर उठून मराठीचा अभ्यास घ्यायचं मी ठरवलेलं आहे. तर यावर्षीपासून श्री गणेशा केलेला आहे. आयुषचं ॲडमिशन लहानपणापासून इंग्लिश मीडियममध्ये केलेलं आहे. तर म्हणावी असं त्याला मराठी व्यवस्थित येत नाही, म्हणजे बोलतो व्यवस्थित सगळं, पण लिहिता शुद्ध लिहिता वाचता येत नाही. जर मराठी व्यवस्थित आली तर आपल्याला पुढे त्याला पुढे जाऊन संस्कृत शिकवता येईल. जोड शब्द, काना मात्रा, अनुस्वार याचे उच्चार कसे असायला हवेत हे सगळं शिकवण्याचा मी खरंच प्रयत्न करते. कारण जितकी इंग्लिश महत्त्वाचं, सगळं महत्त्वाचं, तितकंच आपलं मराठी भाषा वाचता येणं, लिहिता येणं महत्त्वाचं, ग्रंथ पुराणं वाचता येणं महत्त्वाचं आहे. तर असं ताईंनो संध्याकाळची वेळ झालेली आहे. तर इकडे ना मस्तपैकी असा धपाट्याचा बेत केलेला आहे. तर आज मी किचनमध्ये नाही आहे, आज तुम्हाला सासूबाई दिसत असतील. तर आज सासूबाईंच्या हातची रेसिपी मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर त्यांना धपाटे खूप छान करतात. तर बघा, त्यांनी ना खोबरं खिसून घेतलेलं आहे आणि त्या मिक्सरच्या भांड्यामध्ये लसूण, खोबरं आणि जिरं हे सगळं घातलेलं आहे आणि आता त्या वाटून घेणार आहेत.
तर हे मिक्सरला वाटून घ्यायचं आहे लसूण, खोबरं आणि जिरं. आता लसूण, खोबरं आणि जिरं वाटल्यानंतर आपल्याला त्यामध्ये ना हळद घालायची आहे. तर आता ते वाटून घेत आहेत सगळं आणि वाटल्यानंतर बघा हळद घातलेली आहे त्यामध्ये लसूण खोबरं बारीक झाल्यानंतर. आणि लसूण खोबरं वाटून घेतलं की लगेच आपल्याला त्यामध्ये हळद घालून 8-9 मिरच्या घालायच्या आहेत. आता हे प्रमाण जे आहे ना तुम्ही कमी जास्त करू शकता मिरचीचं. तर लहान मुलं जर खाणार असतील तर मिरच्या जरा कमी घाला. तर मिरच्या घातलेल्या आहेत तिथं 8-10 मिरच्या घातलेल्या आहेत आणि जाड मीठ त्यांनी घातलेलं आहे. जाड मीठ घालून पुन्हा हे सगळं वाटण बारीक करून घेतलेलं आहे. जाड मीठ घातल्यानं वाटण जे आहे ना ते छान असं बारीक वाटलं जातं. कुठेही मिरचीचा किंवा लसणाचा तुकडा तुम्हाला खोबऱ्याचा तुकडा दिसणार नाही. आणि हे जे आपण वाटण करतोय ना ते अगदी बारीक वाटायचं आहे आपल्याला, म्हणजे जितकं बारीक वाटता येईल तितकं. तर इकडं बघा कुकरची शिट्टीसुद्धा झालेली आहे आणि वाटणसुद्धा आपलं तयार झालेलं आहे. तर आता बघा इकडं गूळ बारीक चेचून घेतलेला आहे आणि गूळ हा साधारणतः वाटीभर असा गूळ आहे आणि हा गूळ आपल्याला पाण्यामध्ये भिजवून घ्यायचा आहे. जेवढा गूळ विरघळेल ना तर तेवढा गूळ बाजूला काढून घेतलेला आहे आणि थोडासा जो राहिला होता खडे खडे तर ते ना गरम करायला ठेवलेलं आहे, जेणेकरून तो गूळ पटकन विरघळेल. तर आम्ही हा सगळा कुटाणा करत बसलो, पण तुम्ही असं करू नका. तुम्हाला जर करायचं असेल तर तुम्ही आधीच पाण्यामध्ये गूळ भिजत घातला तर तो विरघळतो, गरम करायची गरज नाही. आणि आता तुम्हाला मी दाखवत होते माझा ट्रायपोड जो आहे ना तो तुटलेला आहे. तर मीशोवरनं मी ट्रायपोड मागवलेला आहे. आता तो जवळ येत नाही तोवर आपल्याला असंच काम हे करायचं आहे, भागवायचं आहे. आता कॅमेरा मी हँडल करते आणि सासूबाई रेसिपी करतायत. सकाळी कॅमेरा आयुष हँडल करत होता. तर असो ताईंनो, आता इकडे बघा धपाट्याचं मळायला घेतलेलं आहे. तुमच्या भागामध्ये कसे धपाटे करतात नक्की मला कमेंटमध्ये सांगा. किंवा आमच्या तर भागामध्ये असे करतात, प्रत्येक भागामध्ये वेगवेगळी पद्धत आहे ताईंनो. तर इकडं बघा मी वाटाण्याचा भातसुद्धा घातलेला आहे. किंवा आपण धपाटे करतो ना तर धपाट्याबरोबर काय खाल्लं जातं हे सुद्धा तुम्ही कमेंट करून सांगा मला. आमच्याकडं तर उसळ, दही उसळ धपाट्याबरोबर खाल्ली जाते. तर इकडं ना मस्तपैकी असं उसळ केलेली आहे, हुलग्याची उसळ. आता हुलग्याला पण ना बऱ्याचशा भागांमध्ये वेगवेगळी नावं आहेत, वेगवेगळी भाषा आहे. मला ना भाषेची खूप गमती जमती म्हणजे कमेंटद्वारासुद्धा मला ना कळतात. जी परभणीमध्ये किंवा सोलापूर भाषा खूप वेगळी भाषा आहे ती, त्या भाषेमध्ये जर कमेंट आली ना की लगेच मला कळतं की हा माणूस इकडचा आहे, तो माणूस तिकडचा आहे. तर भाषांमध्ये खरंच खूप गंमत असते. असो ताईंनो, इकडे बघा थोडासा कूट लावलेला आहे शेंगदाण्याचा, जेणेकरून ती उसळ घट्ट व्हावी. आणि ना एका हातात कॅमेरा आणि एका हातानेच मला सगळं हँडल करायचं आहे. तर कूट तर लावला आहे सासूबाईंनी, पण ना कोथिंबीर घालायची राहिलेली आहे. तर मला कसं वाटतं की प्रत्येक पदार्थ असा छान रंगीबिरंगी असावा, मग कोथिंबीर घातली ना की ती उसळ छान दिसेल, म्हणून मग थोडीशी कोथिंबीरसुद्धा घातली. झाकण ठेवला की कच्च्या कोथिंबीरीचा सुद्धा फ्लेवर उसळीमध्ये मस्त असा उतरतो. आणि हुलग्याची उसळ आहे ही, तुम्ही त्याबरोबर मुगाची, मटकीची कुठलीही उसळ तुम्ही या धपाट्यांबरोबर खाऊ शकता. तर इकडे बघा आता ना धपाटे करायला घेतलेले आहे. तर थोडी जी राहिलेली कोथिंबीर आहे ना ती आपण धपाट्यामध्ये घालूया. तर स्वच्छ धुवून इथे कट करून ठेवली होती कोथिंबीर. आणि तुम्ही तर बघत असाल कांदा कट करायला घेतलेला आहे ना, कांदा कट केलेला आहे त्या पॅडवर भरपूर असा कांदा घेतलेला आहे, बारीक कांदा कट करून घेतलेला आहे. धपाट्याचं पीठ जे आहे तर ते घेतलेलं आहे बघा मी ते 4-5 चमचे. आता एका चमच्यात ना 2 धपाटे होतील, तर ह्या हिशोबाने 10 ते 12 धपाटे होण्यासाठी इथे मी 4-5 चमचे धपाट्याचं पीठ घेतलेलं आहे. आता हे पीठ दळलं कसं, तर तुम्हाला ना ह्या व्हिडिओच्या खाली त्या व्हिडिओची लिंक देते की हे धपाट्याचं पीठ कसं दळलेलं आहे. तुम्ही तो व्हिडिओ जाऊन नक्की पाहिला ना तुम्हाला कळेल की धपाट्याचं पीठ कसं दळलेलं आहे. तर आता हे वाटण केलेलं जे आहे तर ते वाटण आपण सगळे ह्या पिठामध्ये घालणार आहोत धपाट्याच्या. वाटण पिठामध्ये काढून घेतल्यानंतर आपल्याला त्यामध्ये कांदा घालायचा आहे. तर कांदा ना तुमच्या हिशोबानं घाला, तुम्हाला आवडत असेल तर घाला, नसेल आवडत तर नका घालू, पण कांद्यानं पण छान लागतात बरं का धपाटे. आता हे गुळाचं पाणी जे आपण करून घेतलं होतं मगाशी, तर ते गुळाच्या पाण्यामध्ये आपल्याला ना हे धपाट्याचं पीठ मळायचं आहे. आता धपाट्याचं पीठ जास्त पातळही करायचं नाही आणि जास्त घट्टही करायचं नाही आहे, मीडियम मध्ये मळायचं आहे, मध्यम मळायचं आहे, जास्त घट्ट नाही जास्त पातळ नाही. आणि गुळाच्या पाण्याचा वापर करायचा. म्हणजे आता तुम्हाला कळेलच की यामध्ये आपण काय काय घातलेलं आहे. जिरं, लसूण, खोबरं, मिरची, कोथिंबीर आणि कांदासुद्धा घातलेला आहे. आता हे जे वाटण केलं होतं ना त्याचं थोडंसं पाणी मिक्सरमध्ये मी घेतलं आणि त्याच्यामध्येच हे सगळं पीठ मळून घेतलेलं आहे. तर असं गोड तिखट मस्त अशी चव येणार आहे धपाट्याला आणि असे खमंग धपाटे लागणार आहे. थोडक्यात तुम्ही याला थालीपीठसुद्धा म्हणू शकता, पण आमच्याकडे सातारी भागामध्ये याला धपाटे म्हणतात. आणि हे धपाटे बघा आता मी मस्त असं खाली बसून हे सगळं घट्ट असं पीठ मळून घेतलेलं आहे. जास्त घट्ट नाही करायचं, कारण मग आपल्याला थापताना ना पुन्हा पुन्हा मळून घ्यावं लागतं. आणि जास्त पातळ तर करूच नका तुम्ही, कारण त्याचे धपाटे येतच नाही. आणि पांढरं शुभ्र असा रुमाल घेतलेला आहे. हा रुमाल मी नेहमी धपाटे थापायलाच करते, कारण धपाट्याच्या पिठामध्ये आपण हळद घातलेली असते आणि हळदीचं डाग त्या रुमालाला लागतो, मग तो वापरण्यालायक पण नसतो. त्यामुळे सेपरेट असा धपाटे थापण्यासाठी किचनमध्ये रुमाल करूनच ठेवते मी. तर आता त्यामध्ये ना बघा पाणी लावलेलं आहे, ओला करून घेतला रुमाल आणि पुन्हा पाणी लावलं रुमालाला आणि एक उंडा घेतला छान असा, भाकरी आपण एक थापतो ना इतका उंडा घ्यायचा आणि त्या उंड्याचं ना त्या रुमालावर पाणी लावून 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 आपल्याला असा धपाटा थापून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला बोटाच्या साहाय्यानं ना होल पाडायचे आहेत, जेणेकरून तो धपाटा फुगू नये. फुगला की मऊ होणार, मग तो चांगला लागणार नाही. मग धपाटा छान असा क्रिस्पी कुरकुरीत, म्हणजे जास्त कडकही नाही आणि जास्त मऊही नाही, असा धपाटा पाहिजे आपल्याला थालीपीठ. तर त्यामुळं ना अशी होलं पाडून घेतली आणि त्यानंतर रुमाल तव्यावर टाकायचा आणि हळूहळू आपल्याला रुमाल बाजूला करायचा आहे तव्यावरचा. आणि त्यानंतर ना पाणी लावायचं आहे थोडंसं, आपण भाकरीला जसं पाणी लावतो ना तसंच पाणी धपाट्याला लावायचं आहे. आजूबाजूनी तेल सोडायचं आणि धपाटा पलटी करायचा. इतकी सोपी आहे ही प्रोसेस. तुम्हाला तर बघताना खूप अवघड वाटेल सगळं आणि खूप सारं साहित्य लागतं या रेसिपीसाठी, पण खायलासुद्धा या ऋतूमध्ये हा धपाटा किंवा शेंगोळे हे सगळे पदार्थ खाण्यासाठी ना एक नंबर लागतात. आणि एक आपल्या पूर्वजांनी ना काहीतरी कारण असू द्या किंवा काहीतरी फायद्याशिवाय हे सगळ्या गोष्टी बनवलेल्या नाही आहेत ताईंनो. तर असो, आता त्या बाजूला ना मला धपाटे थापता येत नव्हते, या बाजूला भरपूर जागा आहे आणि ट्रायपोट व्यवस्थित नसल्यामुळं ना धपाटे पटापट मी या बाजूला थापून घेतलेले आहेत. तर असो ताईंनो, संपूर्ण स्वयंपाक झालेला आहे आणि आलेले आहे किचनच्या गॅलरीमध्ये. तर इतकं छान असं वातावरण झालेलं आहे, छोट्या छोट्या लाईटी दिसतात आणि भारी वाटतं या घरांमध्ये छोट्या छोट्या लाईटी बघितल्या की असं रात्रीचं वातावरण आहे. बाहेर पाऊस पडत होता आणि इकडे बघा आपली आजची थाळी, मस्तपैकी दही घेतलेलं आहे, उसळ, धपाटा आणि मसाले भात. तर अशी आजची थाळी होती. थाळी आणि मेनू आजचा बेत एकदम बेस्ट झालेला होता. तर सगळे घरातले मंडळी ना या बाजूला जेवायला बसलेले आहेत हॉलमध्ये आणि किचन कट्टा ना स्वच्छ करून ठेवलेला आहे, म्हणजे स्वयंपाकाची जी भांडी आहेत ना करता करता सगळी घासून घेतलेली आहेत. तर इकडे ना हॉलमध्ये मंडळी जेवायला बसलेले आहेत घरातले. तर असो, तुम्हाला आजचा व्लॉग कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. जर आवडला असेल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. परत पुन्हा भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि टेन्शन फ्री राहा, मजेत राहा. Bye bye.